Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर कॉलनी आनंद छाया येथे पी एल ग्रुपच्या वतीने खाटू श्याम या देवस्थानचा देखावा आयोजित करण्यात आला आहे. हा देखावा पाहण्यासाठी सातपूर कॉलनी, अशोकनगर, सातपूर गाव तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिक, महिला, बंधू भगिनींची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. खाटू श्याम हे राजस्थानमधील देवस्थान आहे. या मंडळाचे मार्गदर्शक रिपाई नेते प्रकाश लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, सामाजिक कार्यकर्ते भूषण भाऊ लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली येथे गेल्या एकोणावीस वर्षांपासून गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात येत असते. माता वैष्णोदेवी, माता सप्तशृंगी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबागड असे देखावे यापूर्वी या मंडळांनी साकारले आहे. यावर्षी या मंडळाच्या वतीने राजस्थान येथील खाटूश्याम देवस्थानचा देखावा उभारला आहे. या मंडळामध्ये सातपूर सोसायटीचे संचालक मंडळ यांच्या हस्ते आरतीचे आयोजन करण्यात आले होते. दीपक नानाजी लोंढे यांनी आरतीचा पहिला मान सातपूर सोसायटी संचालक कांतीलाल भंदुरे, छगन भंदुरे, किशोर मुंदडा, दिलीप भंदुरे, विजय भंदुरे, सुनील मौले, अमर काळे, एकनाथ तिडके, त्र्यंबक भंदुरे, अनिल सोनोने हे आरतीसाठी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते आरती करण्यात आली. या आरती प्रसंगी या मंडळाचे मार्गदर्शक दीपक नानाजी लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, मंडळाचे अध्यक्ष सुनील गायकवाड यांच्यासह मंगेश भाऊ वाघमारे, अफजर शेख, मनोज भाऊ अहिरे, विजय तलाखे, कमलेश भाऊ पगारे, रवी मामा पालवे, नाना जाधव, मलिक काळे, मोहनदास महाले, अशोक नेटावटे, किरण साळवे, दीपक उबाळे, विक्की सोनकांबळे, संदीप तायडे, विजय पंडित, अजय जाधव, अक्षय कांबळे, पंकज वाघ आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज आहिरे यांनी केले.
आणि त्यात विशेष म्हणजे माझे लाडके नानाजी लोंढे यांनी जो आम्हाला सोसायटीच्या सर्व संचालकांना मान दिला त्याबद्दल मी मंडळाचे आणि नानाजी लोंढे यांचे आभार मानतो. तसेच या खाटू श्यामची जी कहाणी आहे ही राजस्थानमधली, हे अति जागृत स्थान आहे आणि ते त्यांच्या डोक्यात कसं आलं हे मला अजूनही समजलं नाही का त्यांनी खाटू श्यामचं इथं का केलं. आज ह्या खाटू श्यामच्या दर्शनाला पूर्ण नाशिक शहर काय सातपुडा अख्खा इथं दर्शनाला येईल, कारण त्याची ख्यातीच तेवढी मोठी आहे. खाटू श्यामला जो कोणी जे काही मागेल ते त्याला शंभर टक्के प्राप्त होणार आहे, असे खाटू श्याम जागृत स्थान आहे. आणि या मंडळाने जे आज हा उपक्रम मांडला आहे त्याबद्दल मी नानाजी लोंढे आणि अध्यक्ष आणि धीरज भाऊ शेळके यांचे मी.
तसेच आज या ठिकाणी आम्हाला सर्वांना मान सन्मान देऊन या ठिकाणी बोलवले सातपूर सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळ गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नानाजी लोंढे असेल, त्यांचा मित्रपरिवार असेल, आम्हाला सर्वांना या ठिकाणी मान सन्मान देऊन सातपूर ग्रामस्थ म्हणून आपलं मान देतात, त्याबद्दल मी नानाजी लोंढे यांचं व त्यांच्या मित्रपरिवाराचं म्हणून आभार मानतो. तुमच्या सुखादुखात अडीअडचणीत बोलत असतात. आम्ही पण आपले ग्रामस्थ म्हणून तुम्हाला जवळ येत असतो आणि तुम्हाला सातपूर गावाचा कुठल्याही कार्यक्रम असो त्यात आम्ही तुम्हाला आमंत्रित असतो. आज या ठिकाणी तुम्ही खाटू श्यामचं जे डेकोरेशन केलेलं आहे त्या डेकोरेशनची मला तर पूर्णपणे माहिती नाही, पण आपले किशोर शेठ मुंद्रांनी आताच सांगितलं का खाटू श्यामला जिथे जो बी जो जातो आणि जो तिथं मनो आपल्या मनोकामना मागतो त्याच्या त्या मनोकामना पूर्ण होतात. तुमचा आमच्या सातपूर आपल्या सातपूर ग्रामस्थांच्या वतीनं, सातपूर कार्यक्रम सोहळ्याच्या वतीनं, तसेच आमच्या आपल्या अमरज्योत वतीनं मी एकच सांगू इच्छितो, तुमच्या आजपर्यंतच्या काही मनोकामना असतील त्या या खाटू श्याम बाबांच्या माध्यमातून त्या लवकर लवकर पूर्ण हो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
या ठिकाणी दरवर्षाप्रमाणे पी एल ग्रुपच्या मित्रमंडळामार्फत गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्तींना या ठिकाणी आरतीचा मान सन्मान दिला जातो. तसेच गेल्या चार ते पाच वर्षापासून आम्हालाही संपूर्ण सातपूर ग्रुपला या ठिकाणी बोलवलं जातं आणि आम्हाला जो मान सन्मान दिला जातो त्याबद्दल नानाजी लोंढे यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अतिशय उत्कृष्ट आणि सांस्कृतिक धार्मिक अशी देखावे असतात. ज्याप्रमाणे आज त्यांनी हा जो खाटूश्याम हा देखावा सादर केला आहे, घटोत्पुत्र घटोत्पुत्र या भीमपुत्र घटोत्कच यांचा मुलगा हा खाटूश्याम याची खूप आख्यायिका आहे. इथं सांगायला गेलं तर अर्धा तासही कमी पडेल अशा पद्धतीची या खाटूश्यामची आख्यायिका आहे. परंतु आज सगळ्यात जास्त महाराष्ट्रामधून या खाटूश्यामच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी मी जात असतात. मी त्या ठिकाणी गेलो आणि प्रत्येकाच्या तोंडून ऐकलं की आपण जे मागतो त्याची मनोकामना पूर्ण होते आणि जे लोक आज त्या ठिकाणी जाऊ शकत नाही परंतु त्यांची मागणी तिथं काय आणि इथं काय इथं सुद्धा पूर्ण होईल. त्यासाठी आमचे मित्र नानाजी लोंढे यांनी या ठिकाणी आज तो देखावा साजरा केलेला आहे. अतिशय उत्कृष्ट असा देखावा साजरा केला आणि जे भाविक या ठिकाणी येतील त्यांनी त्यां खाटूश्याम या बाबांकडे जर मागणी जर केली तर त्यांची शंभर टक्के मनोकामना याच ठिकाणी पूर्ण होणार आहे. असेच मनो उपक्रम नानाजी लोंढे यांनी या ठिकाणी राबवावे अशी मी त्यांना.
Dpa news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.